आरटीई अंतर्गत 25% राखीव प्रवेशासाठी यापूर्वी झालेली प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे आता नव्यानं जुन्याच पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया राबवण्यासंदर्भात जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाला निर्देश प्राप्त झाले आहेत. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी 31 मे 2024 पर्यंत नव्यानं अर्ज सादर करावेत असं आवाहन अमरावतीचे जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने यांनी केलं आहे.
नमस्कार सर्वांना. मी शिक्षणाधिकारी प्राथमिक बुद्धभूषण सोनोने, जिल्हा परिषद अमरावती. याआधी आपल्या इथं RTE 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत एप्रिल महिन्यापासून आपण फॉर्म भरले होते सर्वांनी. त्यामध्ये नवीन पद्धतीनुसार फॉर्म भरण्यासंदर्भात आपल्याला वरिष्ठ स्तरावर निर्देश होते, परंतु उच्च न्यायालयाने दिलेल्या स्थगितीमुळे आताचे हे 25% प्रक्रियेअंतर्गत जे जे फॉर्म आहेत तर ते आपल्या सर्व पालकांना जे आधी फॉर्म भरले होते तर ते पूर्ण रद्द झालेले आहेत. त्यामुळे मी सर्व पालकांना याद्वारे आवाहन करतो की 17 मे 2024 ते 31 मे 2024पर्यंत आपल्या सर्वांना जुन्याच पद्धतीने जशी RTE प्रक्रिया राबवत होतो त्या पद्धतीने अर्ज भरण्यासाठी 17 ते 31पर्यंत आपल्याला भरता येतील. आणि सर्वांनी जुने जरी अर्ज भरलेले असतील तरी ते अर्ज रद्द समजण्यात येत असल्यामुळे सर्वांनी नवीन पद्धतीने म्हणजे नवीन अर्ज सर्वांनी भरण्यात यावे, याद्वारे मी असे आवाहन करतो.
किती शाळा आहेत सर सध्या RTE इथं?
आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण RTEसाठी 231 शाळा आहेत आणि त्यामध्ये एकूण RTE vacancy आहेत आपल्याकडे 2369 व्हॅकन्सीज आपल्याकडे आहेत. जुन्या पद्धतीचे एकूण 2688 अर्ज प्राप्त होते, परंतु ते आता रद्द झाल्यामुळे सर्व पालकांनी 17 तारखेपासून नवीन अर्ज भरावे आणि याची डेडलाईन 31 मे 2024पर्यंत आहे.